वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी अमरावती जिल्ह्याचे खासदार बळवंत वानखडे यांना जाब विचारो आंदोलन केले. दहा सप्टेंबर रोजी विदेशात काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी भारतामध्ये आम्ही सत्तेवर आलो तर आरक्षण संपवून टाकू अशा प्रकारचे वक्तव्य केले. तसेच तेलंगणा, आंध्र प्रदेश येथे काँग्रेसची सत्ता आहे, त्या ठिकाणी तिथल्या दोन राज्यांनी एक ऑगस्टला कोर्टाने दिलेल्या वर्गीकरणाच्या निकालाचे स्वागत केले. तेथे आरक्षण रद्द करण्याचा प्रस्ताव सुद्धा लागू केला. एकीकडे ओबीसी आरक्षण मागत आहे, दुसरीकडे काँग्रेस हे आरक्षण संपवावा असे म्हणत आहे. त्याचा विरोध म्हणून वंचित बहुजन आघाडीचे महाराष्ट्रातील एकूण मागासवर्गीय नऊ खासदारांच्या घरासमोर जाब विचारो आंदोलन केले. या खासदारांनी राहुल गांधींना विचारावं की तुमचे आरक्षण आम्ही संपवून टाकू असे का बोलले, अन्यथा या खासदारांनी राजीनामे द्यावे अशा आशयाची मागणी वंचित बहुजन आघाडीने केली आहे. मागणी करत असताना अमरावती जिल्ह्याचे निरीक्षक तथा महाराष्ट्र प्रदेश बी उपाध्यक्ष धैर्यवर्धन पुंडकर, अमरावती जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख संजय चोरपगार, युवक जिल्हाप्रमुख आकाश अंकुश वाकपांजर, महासचिव साहेबराव वाकपांजर, उपाध्यक्ष सदानंद नागे, उपजिल्हाप्रमुख आनंद इंगळे, सचिव अतुल नाळकांडे, दुसरे सचिव संतोष बगाडे, जिल्हा उपाध्यक्ष प्रवीण लातूरकर, जिल्ह्याचे सदस्य दीपक पडगमोड, सुरेंद्र तायडे, सुरेश वानखडे, राहुल जामनिक, उत्कर्षा चोरपगार, आशिष खंडारे, सुरेश खंडारे, यश कांबळे, देवा गावंडे, रूपराव तिडके, सोनू चोरपगार, भीमराव कुराडे, ॲडव्होकेट संतोष कोल्हे, विजय चोरपगार, दिनेश दुधडे, दामोदर तायडे, श्रीकृष्ण डोंगरे, सदाशिव सहदेव इंगडे, मुरलीधर बोर्डे, सुरेश वाकपांजर, देवराव वाकपांजर आदी उपस्थित होते. Rameshwar Makode, the sting operation news, Daryapur.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.